नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राधा नामाचा महिमा याची कथा सांगणार आहे. तर राधा बोलल्याने काय होतं या गोष्टीची तुम्हाला या कथेतून कल्पना येईल. तर एका गावाजवळच्या एका आश्रमामध्ये एक संत भगवानची साप्ताहिक कथा सांगत होते. तिसऱ्या दिवसाची कहाणी सांगताना तो सांगू लागले की निरनिराळ्या प्रकारचे पाप करणाऱ्यांना निरनिराळ्या प्रकारच्या नरकात जावे लागते. पण एक उपाय आहे ज्याद्वारे माणूस नरकात जाणे टाळू शकतो. एकदा कोणी खऱ्या मनाने राधाचे नाव घेतले तर तो नरकात जात नाही. एक सेठजी रोज येऊन सत्संग ऐकत असत. सत्संग संपल्यानंतर तो साधूच्या चरणी आला आणि मोठ्याने रडू लागला. संत म्हणाले, अहो सेठजी, तुम्ही का रडता, का दुखी आहात? सेठजी रडू लागले आणि म्हणाले, देवा, तुझ्या कृपेने मी सर्व काही मिळवले आहे, पण माझ्या मनाला एक मोठी चिंता सतावत आहे. संतजी म्हणू लागले, मला सांग, तुला काय काळजी आहे? त्या सेठजी म्हणू लागले, आज तुम्ही भागवत कथेत नरकाचे वर्णन केलेत आणि वर्णन करताना सांगितले की अनेक पापांमुळे जीव नरकात जातात, पण एक उपाय आहे ज्याने नरकात जाणे टाळता येते. म्हणून प्रभो, मी तुमच्या शरणात आहे. मी रोज सत्संग ऐकायला येतो. माझ्या मनात असा विश्वास आहे की तुमच्या संतांच्या कृपेने आणि भागवताच्या कृपेने माझा नक्कीच उद्धार होईल. पण माझा लहान भाऊ आहे तो पन्नास वर्षाचा आहे. तो सत्संगाला जात नाही, देवावर विश्वास ठेवत नाही आणि नामस्मरण देखील करत नाही. तो कसा वाचेल, मला त्याची खूप काळजी वाटते. मी त्याला अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला. या संसाराचे कार्य होतच राहील, पण तुम्हीही भगवंताचे नामस्मरण करा. तर माझा लहान भाऊ मला म्हणतो, हे करून काही होत नाही, मी काही देवाचं नाव घेणार नाही आणि तुम्ही हे करू नका आणि मी देखील करणार नाही, असं माझ्या छोट्या भावाचं म्हणणं आहे, असे सेठजी म्हणतात. आणि संतांना सांगतात की मी जेवढा आस्तिक आहे, देवाला मानतो, तितकाच माझा लहान भाऊ हा नास्तिक आहे आणि त्यांनी ते पूर्ण आयुष्यात त्यांनी कधीही देवाचं नाव घेतलेलं नाही आहे. तर तुम्ही असे संतजन आहात जे सगळ्यांचा उद्धार करण्यासाठी जन्माला आलात, तर तुम्ही आमच्या गावात जर तुम्ही आलात आहात तर तुम्ही माझ्या घरी येऊन माझ्या भावाचा उद्धार करावा, म्हणजेच त्याच्या तोंडातून निदान राधे राधे हे नाव तरी घ्यावं, जेणेकरून त्याचा उद्धार होईल. मग त्या सेठजीची विनंती ऐकून संतांनी त्यांना दुसऱ्या दिवशी घरी येण्याचे वचन दिले आणि आपली इथे आश्रमात कथा संपवून ते वचनानुसार त्या सेठजींच्या घरी गेले आणि सेठजी त्या संतांची वाट पाहतच होते. सेठजींनी पाहिलं की संत आले आहेत, तर त्यानुसार त्यांनी मोठ्या श्रद्धेभावनेने त्या संतांचं स्वागत केलं आणि आपल्या लहान भावाला बोलवून सांगितलं की आपल्या घरी संत महात्मा आले आहेत, तर तू त्यांचे दर्शन घे. तेव्हा आतमध्ये असलेला त्यांचा लहान भाऊ म्हणाला, मला अशा संतांशी भेटण्यास काहीच स्वारस्य नाही, तर तुम्हीच त्यांचे द संतांचे दर्शन घ्या आणि तुमचं पोट भरा. आणि त्यांचेही लहान भावाचे शब्द ऐकून संतांना देखील राग आला.
तेव्हा शेठजी रडत रडत त्या संतांना म्हणाले, पाहिलं तुम्ही की तुमच्यासमोरच हा तुमचा अपमान करत आहे. त्या संत म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. आणि त्या शेठजींना त्या संतांनी एक दिलासा दिला आणि त्या बसलेल्या पलंगावर उतरले आणि जिथे त्यांचा छोटा भाऊ होता शेठजींचा तेथे आले आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले की सांग, आज किती कमवलेस तू? त्या संतांना आपल्या जवळ पाहून त्या छोट्या भावाने सांगितले की तुम्ही तुमचा हात माझ्या खांद्यावरून बाजूला करा. ना मी संतांना मानतो ना देवाला मानतो. लोक जेवढे आस्तिक आहेत, श्रद्धाळू आहेत, तितकाच मी नास्तिक आहे. मी देवावर विश्वास ठेवत नाही. आणि तुम्ही इतके माझ्या जवळ का आला आहात? तर संत म्हणाले की मी तर माझं काम करायला आलो आहे आणि संतांचं काम असतं की लोकांचा उद्धार करणं, आणि आज मला तुझ्या उद्धाराचं कार्य मिळालं आहे आणि ते मी नक्कीच करेन. तेव्हा शेठजीचा छोटा भाऊ म्हणाला की तुम्ही काही करा, त्यांनी काहीच उपयोग होणार नाही. तुम्हाला ज्यांचा उद्धार करायचा आहे त्यांचा करा, पण तुम्ही माझा उद्धार करू शकत नाही आणि मी तुमच्या सांगण्यावरून काही करणार नाही. मग संत शेठजीच्या छोट्या भावाकडे मंद हास्य करत म्हणाले की एकदा राधे राधे बोल. तेव्हा शेठजींचा छोटा भाऊ म्हणाला की मी काहीच बोलणार नाही. तेव्हा संत पुन्हा म्हणाले की राधे राधे बोल. तेव्हा सं तेव्हा तो शेठजींचा छोटा भाऊ म्हणाला की नाही बोलणार. पुन्हा संत त्याला म्हणाले की राधे राधे बोल. तो म्हणाला की मी सांगितलं ना की मी बोलणार नाही म्हणून आणि मला नाही बोलायचं आहे. तेव्हा संत म्हणाले की एकदा बोल तर. तो त्यांनी स्पष्ट नकार दिला. तेव्हा संतजी त्या शेठजींकडे गेले आणि त्याला म्हणाले की तुमच्या छोट्या भावाचा उद्धार करायची जबाबदारी तुम्ही माझ्याकडे दिली आहे, त्याच्यामुळे मी जे आता काही करीन त्याच्यामध्ये तुम्ही यायचं नाही आणि तुमच्या घरातल्या कुटुंबाने देखील हस्तक्षेप करायचा नाही. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील सगळेजण बाहेर जाऊन बसा. जोपर्यंत मी बोलवत नाही तोपर्यंत एकानेही या कक्षामध्ये म्हणजे ह्या रूममध्ये तुम्ही प्रवेश करायचा नाही. अशा प्रकारे संतांची आज्ञा मानून शेठजी आपल्या घरातील म्हणजे कुटुंबातील सगळ्या सदस्यांना घेऊन त्या कक्षाच्या बाहेर जाऊन बसतात आणि त्या कक्षामध्ये फक्त तो संत आणि शेठजींचा लहान भाऊ असतो. ते संत पुन्हा प्रेमाने त्याला सांगतात, अरे एकदा राधे राधे बोल ना. तर पुन्हा तो त्यांचा भाऊ छोटा भाऊ म्हणाला की मी तुम्हाला सांगितलं ना की मी नाही बोलणार, मी मगापासून तुम्हाला सांगत आहे की मी देवाला मानत नाही आणि मी कट्टर नास्तिक आहे. पुन्हा संत त्याला प्रेमाने बोलले की जेवढा तू नास्तिक आहेस तेवढाच मी कट्टर आस्तिक आहे. जर मी मनात निश्चय केला की तुझ्या तोंडातून राधा नाव बोलून घेईन तर मी बोलून घेईनच आणि मी माझ्या वचनाचा पक्का आहे. जर मी वचन दिले आहे की तुझ्या तोंडातून राधा नावाचा उच्चार करीन तर मी करीनच, हे तू समजून जा. तेव्हा त्यांचा छोटा भाऊ म्हणाला की तुम्हाला जितके प्रयत्न करायचे तितके प्रयत्न करा, मी एकदा पण देवाचं नाव घेणार नाही.
मगापासून शांतपणे बोलत असलेले संतांनी एक निर्णय घेतला. त्यांनी काय केलं की शेठजींचा लहान भाऊ आहे त्याचा हात पकडला आणि मुरगाळला. आणि शेठजींच्या छोट्या भावाचं वय पन्नास एक होतं, त्यामुळे थोडी वृद्धावस्था होती आणि त्यांच्यात तितकी ताकद नव्हती. वृद्ध तर संत देखील होते, परंतु त्यांच्यामध्ये तपशक्ती होती. त्याच्यामुळे त्यांचा छोटा भाऊ भरपूर कळवळला. पुन्हा संत त्यांना जोरात हात पकडून म्हणाले की बोल राधे राधे. तेव्हा तो तरी पण नास्तिक असलेला त्यांचा छोटा भाऊ म्हणाला की मी नाही बोलणार. मग संतांनी जोरात त्याचा हात पिरगाळला आणि त्याला जमिनीवर ढकलले आणि त्याच्यावर च पोटावर चढून बसले आणि म्हणाले की बोल राधे राधे. तेव्हा तो म्हणाला की मी नाही बोलणार. मग संतांनी त्याचे दोन्ही हात घट्ट पकडले आणि पाय बांधले आणि बोलले की बोल राधे राधे. मग त्याची इतकी बेकार अवस्था झाली होती लहान भावाची की तो म्हणा त्याच्या मनात विचार आलं की दोन शब्द बोलल्याने काय होते, नाहीतर हा फक्त या दोन शब्द नाही बोलले म्हणून नाहीतर हा मला ठार मारून टाकायचा. म्हणून त्याच्या मनात नसतानाही तो बोलला राधे राधे. जसं तो राधे राधे बोलला तसं संतांनी त्यांचा हातपाय सोडले आणि त्याच्या अंगावरून उठले आणि बाहेर येऊन म्हणाले की सेठजी, तुमच्या लहान भावाचा उद्धार झाला. त्याच्या तोंडातून राधे राधे हे नाव बाहेर पडले. पण त्याच्यानंतर सेठजी म्हणाले की आतमध्ये तो भरपूर आवाज येत होता ओरडण्याचा. त्या संत म्हणाले की तुम्ही कामच मला तसं दिलं होतं, तो खूप नास्तिक आहे आणि कधीच काही बोलत नाही. आज तुमच्या भावानी राधे राधे नावाचं उच्चारण केलं आहे आणि त्याचं कल्याण झालेलं आहे आणि आता मी माझं कार्य पूर्ण केलं आहे आणि मी जात आहे. पुन्हा माझी कथा, माझी सत्संग चालू होणार आहे, तर तुम्ही तिथे आलात तरी चालेल. संत आपल्या स्थानावरून निघून गेले. शेठजींचा लहान भाऊ जमिनीवर उठला आणि म्हणा आपल्या मोठ्या भावाला म्हणाला की कोणते संत होते, माझ्याजवळ भांडणं करायला आले होते का आणि मारामाऱ्या करायला आले होते का? कारण ते माझ्या अंगावर बसून मला म्हणत होते की राधे राधे म्हण, उच्चारण नाही केला तर मी तुझ्या अंगावर तसंच चढून राहीन. आणि माझा हात देखील त्यांनी मुरगळला. तेव्हा त्यांचे बोलणे ऐकून सेठजी हसायला लागले आणि हसता हसता देवाला धन्यवाद देऊन म्हणाले की तुमचे संत भरपूर दयाळू आहेत, स्वतः कष्ट सहन करून देखील लोकांचं कल्याण करतात. मग त्यानंतर असंच दिवस जात होते आणि सहा म पाच ते सहा महिने उलटले असतील तोच शेठजींच्या लहान भावाचं निधन होतं आणि शरीराच्या समाप्तीनंतर आत्मा शरीरापासून अलग होते आणि ही आत्मा आपल्या यमराजाकडे जाते आणि तिथे तिकडे जाऊन त्यांना आपल्या पाप पुण्याचा हिशोब द्यायला लागतो. मग या व्यक्तीचा म्हणजेच शेटजींच्या छोट्या भावाचा देखील हिसाब किताब केला गेला. त्या यमराजनी चित्रगुप्ताला सांगितले की आज जो व्यक्ती आला आहे त्याचा काय हिशोब किताब आहे. त्याच्यानंतर चित्रगुप्त त्याच्या कर्माचा हिशोब बघून म्हणाला की देवा, यांनी आपल्या आयुष्यात कधीच नाव देवाचं नाव घेतलेलं नाही, कधीच कोणतं देवाच्या संबंधित कार्य केलेलं नाही, सदा फक्त पापच केलेले आहेत. त्या यमराज म्हणाले की ह्याला लगेच नरकामध्ये पाठवलं जावं, ह्या माझा आदेश आहे. आणि यमराजच्या आदेशानुसार त्याला चित्रगुप्त नरकातच पाठवणार होता. तेव्हाच चित्रगुप्त म्हणाला की देवा, अजून एक गोष्ट आहे. त्या यमराज म्हणाले की कोणती गोष्ट आहे? चित्रगुप्त म्हणाले की देवा, एका संतांच्या सांगण्यानुसार ह्यांनी रा राधानामाचं उच्चारण केलं होतं. मग यमराज त्या यमदूतांना म्हणाले की थोडा थांबा आणि या गोष्टीचा देखील हिशोब केला जाईल आणि त्याच्यानंतर त्याला आपण नरकात पाठवू. यमराजाने चित्रगुप्ताला सांगितलं की लवकर याचा हिशोब बघ आणि सांग की यांनी परमात्माचं नाव उच्चारण का नाही केलं. चित्रगुप्ताने पुन्हा सरळ त्याच्या कर्माचा हिशोब पाहिला आणि म्हणाले की भगवन, यांनी एकदा जे नावचं उच्चारण केलं होतं ते पण संतांच्या भयाने केलं होतं, मनापासून नव्हतं केलं. फक्त एकदाच त्यांनी राधा नावाचं उच्चारण केलं होतं आणि जीवनभर त्यांनी पाप केले होते. मग आता याचं काय करायचं? यमराजनी त्या व्यक्तीला विचारलं, म्हणजेच शेटजींच्या लहान भावाला विचारलं की तुम्हाला पहिले राधानामाच्या उच्चारणाचं फळ द्यायचं की तुम्हाला तू जीवनभरात जेवढे पाप केले त्याच्या बदल्यात तुला नरकात पाठवायचं. तेव्हा तो शेटजींचा छोटा भाऊ हात जोडून म्हणाला, नरकात तर जायचंच आहे, पण त्याच्या आधीच तुम्ही मला एकदा राधानामाचं जो मी उच्चारण केलं होतं त्याचं फळ द्या, नंतर तुम्हाला पाहिजे तिथे मला पाठवा. मग यमराजाने आपलं एक पुस्तक खोललं आणि पाहिलं की राधा नावाचा एकदा उच्चारण केल्यानंतर काय फळ मिळतं. त्यांनी सगळी पुस्तकं, जेवढे ग्रंथ तेवढे सगळे खोलले आणि पाहिले की त्याच्याबद्दल कोणतंच त्यांना फळ दिसत नव्हतं, की एका राधा नावाच्या नावाने की काय होतं, की त्याच्याबद्दल कोणतं फळ त्याला दिलं जाईल. त्याच्यामुळे त्यांनी असा विचार केला की ह्याचं तर उत्तर माझ्याकडे नाही आहे. मग ते आपल्या शंकेचं निवारण करण्यासाठी त्या शेटजींच्या लहान भावाला घेऊन स्वर्गात गेले आणि स्वर्गात आल्यानंतर यमराजाने इंद्रदेवाला विचारलं की हे इंद्रदेवा, मला सांगा की एकदा राधाचं नावाचं उच्चारण केल्यानंतर काय होतं?
त्या इंद्रदेव भरपूर प्रयत्न करत होते की याचं काय फळ मिळू शकतं, पण तरी पण त्यांना या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. तेव्हा ते सगळे इंद्र म्हणजे इंद्र आणि बाकीचे सगळे देवता मिळून आणि यमराज आणि ते शेठजींच्या छोट्या भावाला घेऊन ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला हा प्रश्न विचारू लागले की राधा नावाचं या व्यक्तीने फक्त एकदाच उच्चारण केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल त्याला कोणतं फळ मिळेल? तर त्यांनी त्याबद्दल इंद्रदेवांना उत्तर आले नाही आणि ब्रह्मदेवाला देखील प्रश्न पडला की ह्याचं उत्तर तर माझ्याकडे नाही आहे की फक्त एकदा राधा नामाचं उच्चारण केल्यानंतर काय फळ मिळेल. तेव्हा सगळेजण भगवान शंकरांकडे जातात. कैलासाला गेल्यानंतर भगवान शंकराजवळ प्रार्थना करतात आणि म्हणतात की हे महादेवा, या माणसाने पूर्ण आयुष्य पापामध्ये घालवलं, फक्त एकदा संतांच्या भीतीने राधा नामाचं उच्चारण केलं, ते देखील मनात नसताना आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. आता तुम्हीच सांगा, त्यांनी की एकदा राधा नामाचं उच्चारण केलं आहे तर त्याचं काय फळ मिळतं? त्या महादेवाने देखील भरपूर प्रयत्न केला, पण त्यांना राधा नावाचा महिमा त्यांना देखील सांगता आला नाही. मग शंकर म्हणाले की आपल्याला श्रीकृष्णांच्या कडे कडे जावं लागेल, कारण ते स्वतःच राधा तत्व जाणतात आणि राधा आणि कृष्ण भिन्न नाहीत, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तिकडे गेल्यानंतर नक्की भेटेल. मग सगळे देवांसह भगवान शंकर देखील त्या सेठजींच्या लहान भावाबरोबर म्हणजेच त्यांच्या आत्म्याबरोबर भगवान श्रीकृष्णाच्या गोलोकामध्ये जातात आणि गोलोकामध्ये भगवान श्रीकृष्ण राधांजीबरोबर आसनावर विराजमान असतात. गोलोकात सगळे देव पाहून श्रीकृष्णाने त्यांचा मानसन्मान केला आणि इकडे येण्याचे कारण विचारले. तेव्हा भगवान शंकर हात जोडून म्हणाले की हे भगवान, की या व्यक्तीला आम्ही पृथ्वीतलावरून इकडे आणलेलं आहे आणि या माणसाने आपल्या आयुष्यात अनेक पाप केले आणि कधीही देवाचं नाव घेतलं नाही, फक्त एकदाच त्यांनी राधा नावाचं उच्चारण केलं होतं. याचं उत्तर यमराजांना आलं नाही, ब्रह्मदेवाला देखील आलं नाही, इंद्रदेव आणि मला देखील या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही असमर्थ ठरलो. त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर मागायला आलो आहोत की या व्यक्तीने आयुष्यभर कोणतेही पुण्य केलं नाही, फक्त एकदाच त्यांनी राधाचं नाव घेतलं, मग त्याच्याबद्दल त्याला कोणतं फळ द्यावं? या प्रश्नाचं समाधान तुम समाधानकारक उत्तर मी तुमच्याकडून अपेक्षित करतो. त्यांचं हे सगळ्यांचं बोलणं ऐकून श्रीकृष्णाच्या जवळ बसलेली राधाराणी मोठमोठ्याने हसू लागली. तेव्हा श्रीकृष्णाने विचारले की हे राधिका, तुम्ही का हसत आहात? तर राधिका म्हणाली की हे भगवन, आतापर्यंत ह्यांना राधा नावाचं महत्त्व समजलं नाही. तर भगवान शंकर म्हणाले की हे राधाराणी, राधिकाच्या नावाने काय असर होतो, म्हणजे त्याचे काय फळ प्राप्त होतं, कृपा करून आम्हाला या राधा नावाचा महिमा सांगा.
तेव्हा राधाराणी म्हणाली की तुम्ही स्वतः विचार करा की ह्यांनी फक्त एकदाच राधाचं नाव घेतलं आणि राधा नावाचं नाव घेतल्यानंतर तो स्वर्गलोकाची यात्रा करून ब्रह्मदेव ब्रह्मलोकाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर कैलासावर जाऊन महादेवांचं दर्शन घेतलं. आज त्यांनी एकदाच उच्चारण केल्यामुळे त्याला तिन्ही लोकांचं दर्शन घेतलं आणि त्याच्याबरोबर त्याला गोलोकाचं देखील दर्शन भेटलं आणि माझं आणि श्रीकृष्णाचं देखील त्याला दर्शन भेटलं आहे. याच्यापेक्षा अधिक राधा नावाचा महिमा काय असू शकतो? आणि त्यात त्यांनी माझ्या चरणांचं देखील आणि कृ श्रीकृष्णाच्या चरणाचं देखील दर्शन घेतलं आहे. मग याच्यापेक्षा मोठं फळ अजून काय असू शकतं? तेव्हा राधाराणीचे हे बोलणे ऐकून यमराज म्हणाले की या नामाचा महिमा अपार आहे आणि आणि यापासून मिळणारं फळ देखील अनंत आहे. जो व्यक्ती आपल्या पापांमुळे नरकात जाणार होता त्यांनी फक्त एकदा नावाचं उच्चारण केल्यामुळे तिन्ही लोकांची यात्रा करून भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणीच्या चरणांचं देखील त्यांनी दर्शन घेतलं. याच्यापेक्षा अधिक मोठं फळ काय असू शकतं? त्याच्यानंतर यमराज म्हणाले की हे भगवान, मग ह्या व्यक्तीला नरकात जाण्याची आवश्यकता नाही का? त्या भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराज, जे ज्यांनी एकदा राधाराणींच्या चरणांचं दर्शन केलं त्याला तो कधीच नरकात जाऊ शकत नाही. त्याचे पाप तिथेच संपून जातात आणि तो महापुण्यवान ठरतो. मग तो शेटजींचा छोटा भाऊ म्हणजे त्याचा जो आत्मा तो राधाराणीचं दर्शन करत होता आणि म्हणाला की हे देवी, मी संतांच्या भयानी तुमचं नाव एकदा घेतलं होतं, पण जो स खऱ्या मनाने म्हणजे खऱ्या हृदयापासून जो तुमचं नावाचं उच्चारण करतो त्याला तो तुमच्या त्याच्या जीवनात कोणत्याच प्रकारचं भय होत नसेल. त्याला तर नरकाचं दर्शन कधीच घडणार नाही. तो तो आपल्या चरणांमध्येच समावून जाईल. इतकं या नावाचं महत्त्व आहे. तर ही होती राधा नावाच्या महिमाची कथा. तर तुम्हाला एक कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.